नाट्यरसिक जन हो नमस्कार.
जय रंगदेवता प्रसन्न.
चलो रनवेली, चलो रनवेली. मौजा रनवेली येथे खास महाशिवरात्री निमित्ताने हनुमान नाट्य कला मंडळ रनवेली यांच्या सौजन्याने
एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची झाडीपट्टीत गाजत असलेली एक महान सामाजिक, कौटुंबिक, लावणी प्रधान, क्षणाक्षणाला हास्याचे फव्वारे उडवणारे हृदयस्पर्शी नाट्य कहाणी. संगीत थैमान, संगीत थैमान.
दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस, तारखेकडे लक्ष असू द्या. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्री ठीक दहा वाजता, स्थळ हनुमान मंदिराच्या भव्य आवारात बंद शामियानात फक्त एकच प्रयोग पाहायला विसरू नका. हनुमान नाट्य कला मंडळ रनवेली यांच्या सौजन्याने खास महाशिवरात्री निमित्ताने
एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत तीन अंकी नाट्य कलाकृती संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.
tuze rup gojire पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. tuze rup gojire पाहुनी सजनी भिर भिरती माझे मन. तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन. तू फुलराणी ग माझी सखिये अर्पिल तन.
संगीत थैमान. याच नाटकातील कलावंत आहेत cine star Munnabhai B K, master Lekharam Hulke, cine star Pravin Waghmare, master Rahul Wasankar, स्वरबहार nikesh khobre, प्राध्यापक अविनाश सहारे, मास्टर लालू पेंदाम. याच नाटकातील स्त्री कलावंत आहेत सिनेतारिका सोनल गोरखे, मिस करिश्मा भाग्यवंत, मिस ज्योती राऊत आणि मिस स्नेहल यांच्या खास युगलबंदीमध्ये संगीत साथ दिली आहे master Adesh Raut, master Shubham Nakhate, master Lankesh Kamte यांच्या खास कसलेल्या संचात.
तारखेकडे लक्ष असू द्या. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस, दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता फक्त एकच प्रयोग हनुमान नाट्य कला मंडळ रणवेली यांच्या सौजन्याने हनुमान मंदिराच्या भव्य आवारात बंद शामियानात
फक्त एकच प्रयोग एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची दमदार नाट्य कलाकृती. संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.
तू प्रेमाचे प्रेमाचे दो शब्द बोलगडे, तू प्रेमाचे प्रेमाचे दो शब्द, तुझ्या प्रीतीत झालो या झालो बेधुंद, तुझ्या प्रीतीत झालो या झालो बेधुंद. बोलगडे तू प्रेमाचे प्रेमाचे दो शब्द, बोलगडे तू प्रेमाचे प्रेमाचे दो शब्द, तुझ्या प्रीतीत झालो या झालो बेधुंद, तुझ्या प्रीतीत झालो या झालो बेधुंद. बोलगडे तू प्रेमाचे.
संगीत थैमान. याच नाटकातील तिकीट दर आहेत खुर्ची शंभर रुपये, ओटा सत्तर रुपये, लहान मुलास पन्नास रुपये फक्त. आगाऊ तिकीट विक्री सुरू आहे. आजच आपली तिकिटे काढून जागा आरक्षित करून घ्या. हे नाटक केवळ मनोरंजनाकरिता नसून समाजातील अनिष्ट रूढी परंपरावर घाला घालण्याकरिता केलेला महान नाट्य प्रयोग आहे. करिता सर्व जनतेने तन मन धनानी सहकार्य करावे हीच नम्र विनंती.
संगीत थैमान. झाडीपट्टीत गाजत असलेली एक महान नाट्य कलाकृती या सीझन मधील एकशे सतरावा नाट्य प्रयोग.
दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस तारखेकडे लक्ष असू द्या. दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्र ठीक दहा वाजता हनुमान नाट्य कला मंडळ रणवेल्ली यांच्या सौजन्याने हनुमान मंदिराच्या भव्य आवारात बंद शामियानात पाहायला विसरू नका. चला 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 चला, फक्त एकच प्रयोग.
एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची दमदार नाट्य कलाकृती. संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.
तुझ्या मखमली रूपाच रंग, मन झालंय माझ दंग, तुझ्या भुरभुर त्या केसात दे मजला ग सुगंध. कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी, कोकिळेच्या स्वराने गेले गीत रंगुनी.
मन फुलले माझे सजनी ग हो तुझे रूप पाहुनी.
संगीत थैमान. याच नाटकाचे लेखक आहेत मास्टर धनंजय ढवळे, निर्माता मास्टर ताजुल भाऊ उके, दिग्दर्शक मास्टर मुन्नाभाई बीके, सूत्रधार राहुल वासनकर, सूत्रसंचालन मास्टर लेखाराम हुलके. यांच्या खास कसलेल्या संचात काळ्या धंद्याचा कारोबार चालवण्यासाठी गोर गरीब मजुरांचे रक्त पिणाऱ्या व त्यांच्यावर अन्याय अत्याचाराचे थैमान घालणाऱ्या कोयत्या अण्णाच्या विरोधात गोर गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढे आलेल्या एका लेडी इन्स्पेक्टर तेजस्विनी जगताप यांची संघर्षमय कहाणी. संगीत थैमान, संगीत थैमान. रसिक हो, पाहायला विसरू नका खास लोकाग्रहास्तव.
नाट्यरसिक जन हो, तारखेकडे लक्ष असू द्या. सात मार्च दोन हजार चोवीस रोज गुरुवारला रात्रोठीक दहा वाजता हनुमान नाट्य कलामंडळ रनवेली यांच्या सौजन्याने खास महाशिवरात्री निमित्ताने हनुमान मंदिराच्या भव्य आवारात बंद शामियानात
फक्त एकच प्रयोग. चला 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 चला, पाहायला विसरू नका. एकता नाट्य रंगभूमी देसाईगंज वडसा यांची दमदार प्रस्तुती. संगीत थैमान, संगीत थैमान. गोड गुलाबी थंड हवेच्या झोक्यामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पाहण्यायोग्य असलेलं संगीत थैमान, संगीत थैमान, संगीत थैमान, थैमान, थैमान.